नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक विवाहित स्त्री आणि पुरुषाने आवर्जून वाचावी आणि इतरांनीही बोध घ्यावा अशी ही आज सामायिक केलेली अतिशय संवेदनशील लघुकथा आहे. एकमेकांचे मन वाचता आले नाही तर अक्षर शून्य ठरू शकतो. सीमाला जाऊन महिना झाला होता. पंधरा दिवस थांबलेली पाहुणे मंडळी आपापल्या घरी गेली. मुलगा वेसला आणि मुलगी कोलकात्याला जॉब करीत होती, तेही निघाले. मुलगी म्हणाली, चला ना बाबा सोबत काही दिवसांसाठी. मात्र सुधीरनी नकार दिला. रात्री त्याला भयंकर अशांत वाटू लागलं. पस्तीस वर्षाच्या सहजीवनात असं कधीच एकटं राहण्याचा प्रसंग आला नव्हता. त्याला सीमा सोबत घालवलेले दिवस आठवू लागले. कधी भांडण तंटा झालेला सुद्धा आठवत नव्हता. आपण कितीही आदळआपट केली तरी ती मात्र शांतच राहायची. लोकांच्या दृष्टीने एक आदर्श जोडी. सीमा होतीच तशी, सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारी. सुधीरनी कधी विचारही केला नाही ती अशी आपल्याला अर्ध्यावर सोडून जाईल याचा. सीमा, तुझ्याशिवाय जीवन ही कल्पनाच करवत नाही गं. कसं जगू मी सीमा? सुधीरला हुदका अनावर झाला. सीमाचे लग्न झाले तेव्हा ती वीस वर्षाची. लग्नानंतर प्राथमिक शिक्षिकेची नोकरी लागली. नोकरी घर सांभाळता नेटाने संसार केला. मुलं चांगली शिकली, चांगल्या पदावर नोकरीला लागली. मुलां मुलींचं लग्न झालं. आताच कुठे सीमा सेवानिवृत्त झाली होती. किती ठरवले होते आपण की निवृत्त झाल्यानंतर दोघंही मस्त फिरू. सगळं छान असताना अशी अचानक निघून गेली. अचानक हार्ट फेल झाले. लक्षातच आलं नाही. अगदी शेवटच्या क्षणी लक्षात आलं. वेळच मिळाला नाही ट्रीटमेंट घ्यायला आणि अचानक निघून गेली. सुधीरनी डोळे पुसत आणि कपडे बदलायचे म्हणून कपाट उघडलं. त्याला हवा तो शर्ट दिसत नव्हता म्हणून वरच्या कप्प्यात हात घातला. एक डायरी खाली पड पडली. थरथरत्या हातांनी डायरी उघडली. त्याने डायरी वाचायला सुरुवात केली. नुकतंच लग्न होऊन महिना झाला. घरचं वातावरण फारच विचित्र आहे. सासू सासरे सतत भांडत असतात आणि भावाभावात पण विशेष पटत नाही. नवरा तसा चांगला, परंतु मी म्हणेल ती पूर्व दिशा म्हणणारा. एक दोनदा काही बोलून पाहिलं पण तो आपला ऐकणार नाही हे कळलं. त्यामुळे तुम्ही म्हणाल तसं असं म्हणून जगायला ठरवलं. बरंच काही लिहिलं होतं. तो पान पलटवत होता. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. यांना म्हटलं आपण बाहेर जाऊ, सिनेमाला जाऊ आणि बाहेरच जेवूया. तर म्हणाले मला नाही आवडत, तुला खायचं असेल तर चल, तू खा, मी सोडते तुला हॉटेलला. अरे हे का बोलणं झालं? मला खाय मला काय खायला जायची हौस होती. मैत्रिणी सांगायचे आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही बाहेर फिरायला गेलो. नवऱ्याने गिफ्ट दिलं. फार हेवा वाटला, कारण इथे काहीच आवडत नव्हतं. काही म्हटलं तर चिडचिड आणि भांडण. त्यानंतर मी बाहेर चला म्हणणेच सोडले. माझा मुलगा पाच वर्षाचा आहे. माझ्याकडे आई आलेली. आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. मुलाने खाताना इकडे तिकडे सांडवलं. हे बाहेरून आले. कचरा पाहून डोकं फिरलं. बडबड सुरू झाली. मी म्हटलं करते ना साफ, थांबा थांबा थोडा वेळ. माहिती नाही काय इगो दुखावला. अगदी अंगावर धावून आलेत. हात उचलला. माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आले. मलाही खूप अपमानित वाटले. खूप राग आला. असं वाटलं सोडून जावं, परंतु एवढी हिंमत नव्हती.
आणि त्याचा राग उतरला की परत चांगले वागतात. आपण काही चुकीचं वागलं, हिचं मन दुखावलं हेही ध्यानी नसतं. मी मात्र विसरू विसरू शकत नाही. सगळं दुःख मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवते आणि परत कधी ठेच लागली तर कप्पा उघडून बघते. फार त्रास होतो तेव्हा. आज मी पडद्या पडद्याचे कापड आणले. खूप ओरडले. कुठलीही गोष्ट ह्यांच्याच मनाप्रमाणे व्हावी. मला घर सजवायला खूप आवडायचं. काही विकत घेऊया म्हटलं तर त्यावर लेक्चर देणार. तुला वाप वापरायची तरी अक्कल आहे का वगैरे वगैरे. काही कधी विकत आणले तर त्यात खोट काढणार. तुझी पसंत चांगली नाही, तुला व्यवहार समजत नाही, तुला लोक ठगतात. इतकं बोलणं होतं की वाटलं कशाला आणलं आपण विकत. त्यानंतर मात्र काहीही विकत आणले नाही. पानांमागून पान पलटू लागला. प्रत्येक पानावर त्यांच्या तक्रारीच लिहिल्या होत्या. सुधीरला खूप आश्चर्य वाटले की आपल्याला कधी वाटलेच नाही की सीमा इतकी दुःखी आहे. सीमाच्या मनात इतकी कटुता असून ती वरून चांगलीच वागायची. आणखीन एक पल पान पलटवलंय. बहुतेक शेवटचं. आज डावा हात खूप दुखतोय. यांना सांगून काय उपयोग? दवाखान्यात चला म्हटलं तर बडबड करणार. त्यापेक्षा नकोच. मीच जाऊन येते. तसंही यांना बाहेरगावी जायचं होतं. काल मैत्रिणीसोबत दवाखान्यात जाऊन आले. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या. ईसीजी मध्ये प्रॉब्लेम निघाला. त्यानंतर अँजिओग्राफी सांगितली. यांना फोन लावला. म्हणाले जा, काही तपासण्या करायच्या त्या करून घे. अँजिओग्राफी केली. पंच्याण्णव टक्के ब्लॉकेज. डॉक्टरांनी सांगितले ताबडतोब ओपन हार्ट सर्जरी करावी लागेल. घरी येऊन यांना सांगावं या विचारातही घरी आले. हे नुकतेच बाहेरगावून आलेले होते. घरी येताना मी औषध आणायला विस विसरले. खूप थकवा आला होता. यांना म्हटलं थोडी औषध आणून देता का? आताच आली ना रस्त्याने, आणायची ना स्वतः. परत कपडे बदलू, परत जाऊ. खूप चिडचिड आणि बडबड केली. असू द्या, मी घेईल उद्या. अगं पण काय झालंय? काय सांगितले डॉक्टरांनी? काही नाही, सगळं ठीक आहे. मी ह्यांना काहीही सांगितलं नाही. साधी औषध आणायला सांगितली तर किती त्रास आणि आपलं ऑपरेशन असलं तर किती त्रास करून घेतील. तसंही आपण जगून काय करायचं? मुलगा मुलगी सेटल आहे. रोजच लहान सहान बाबीवरून कटकट. आता मी थकली. हार्ट प्रॉब्लेम म्हणजे मरताना त्रासही होणार नाही. शांतपणे जाता येईल. घेतच नाही आता औषध आणि जातेच नाही आता दवाखान्यात. डायरीचे शेवटचे पान होते. सुधीरने डायरी बंद केली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सीमाचा हार्ट अटॅक नसून आत्महत्या आहे आणि त्याला कारणीभूत मी आहे. सीमा, माझं वागणं तुला पटत नव्हतं तर तेव्हाच विरोध करायचा ना. तुझ्या मनात एवढा असंतोष होता हे कधी मला कळलंच नाही. मला वाटायचं आपण एकरूप आहोत, परंतु नाही. तुझं शरीर फक्त माझ्यासोबत होतं आणि तुझं मन ते तर कधीच माझं झालंच नाही. का वागलीस तू अशी सीमा? कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिलीस तू? सीमा, मी तुला समजू शकलो नाही आणि तू मला समजून घेतलं नाही. मी तू आणि मी वेगळेच आहोत असा कधी विचारही केला नाही. मला वाटायचं मी माझा निर्णय तुला सांगतो आणि तो तुला पटतोय, तुझ्यावर लादतोय असं कधी मला वाटलंच नाही. तुझं मन मला कधी वाचताच आलं नाही. पण सीमा, अगं एकदा बोलायचं होतं ग, व्यक्त व्हायचं होतं. भांडलो असतो कदाचित, परंतु कदाचित मला तुझं म्हणणं पटलंही असतं. नसतं पटलं तर निदान मला अपराधीपणाची भावना घेऊन तर जगावं नसतं लागलं. तर मैत्रिणींनो, कहाणी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.